राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सरकारने आता महत्त्वाचा दिलासा दिला आहे. काही महिन्यांपूर्वी तांत्रिक अडचणींमुळे आणि अपूर्ण माहितीमुळे थांबलेली लाभार्थी पडताळणी म्हणजेच eKYC प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे अनेक महिलांना रखडलेला आर्थिक लाभ मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला असून eKYC पूर्ण केल्यास 3 महिन्यांचे पैसे एकत्र मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीनही महिन्यांचे 4,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये थेट खात्यात दिले जातात. मात्र मोबाईल नसणे, इंटरनेट उपलब्ध नसणे, आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसणे, OTP न येणे अशा अडचणींमुळे अनेक महिलांचे पैसे अडकले होते. या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास विभागाने पुन्हा एकदा ऑनलाईन eKYCची संधी उपलब्ध करून दिली आहे. ही प्रक्रिया तुलनेने सोपी करण्यात आली आहे. लाभार्थी महिलांनी आधार क्रमांक टाकून OTPच्या माध्यमातून लॉग इन करायचे आहे. OTP येत असल्यास त्या महिलेला eKYC दुरुस्ती करण्याची संधी मिळते. लॉग इन केल्यानंतर फक्त दोन प्रश्न विचारले जातात. हे प्रश्न कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी विभागात नियमित कर्मचारी आहे का किंवा सेवानिवृत्तीनंतर सरकारी निवृत्ती वेतन घेत आहे का याबाबत आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे पूर्णपणे खरी आणि अचूक देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सरकारने स्पष्ट इशारा दिला की चुकीची आणि खोटी माहिती दिल्यास संबंधित लाभार्थ्यांवर कारवाई होऊ शकते आणि भविष्यातील त्यांचा या योजनेचा मिळणारा लाभ देखील थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे अंदाजाने किंवा गैरसमजातून उत्तर देणे टाळावे. जर कुटुंबात असा कोणी सरकारी कर्मचारी किंवा खोटी माहिती दिल्यास संबंधित लाभार्थ्यावर कारवाई होऊ शकते. जर कुटुंबात असा कोणताही सरकारी कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक नसेल तर नाही हा पर्याय निवडणे योग्य ठरेल. eKYC पूर्ण करणाऱ्या महिलांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्यांचे एकत्रित 4,500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचणीत असलेल्या महिलांसाठी ही रक्कम मोठा आधार ठरू शकते. त्यामुळे पात्र महिलांनी वेळ न घालवता अधिकृत वेबसाईटवर जाऊन ही eKYC प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. तर तुम्ही eKYC केली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.